हां, तर मग दुसरा बाळ झालं त्यावेळेस, मग 6 महिन्याचं बाळ झालं, मग त्यावेळेस मला वाटलं की नाही नको मला, कारण कोण मैत्रिणींच्या वगैरे फोन आले का ते पण म्हणायचे अगं किती जाड झालीस, काय झालं, असं तसं तसं. मग त्यामुळं मग मी ठरवलं की जाऊ दे आपण हेल्दी डाएट करूयात आणि आपलं वजन कमी करूयात. तर मग मी काय करायचे, रोज उठलं ना सकाळी तर एक ग्लास म्हणजे कोमट पाणी आपलं पिऊन टाकायचे. तर मग मी तुम्हाला आता हा माझा बाळ जेव्हा 6 महिन्याचं झालं त्याच्यानंतर मी केलेला तुम्हाला माझा प्रवास सांगेल, म्हणजे मी माझं वजन कसं कमी केलं. आणि खरंच मला खूप छान वाटते की म्हणजे नाही का, ना मी कोणती एक्सरसाइज केली, ना मी काय खूप म्हणजे असं कुठं चालायला गेले आहे किंवा खूप जास्त असं काम केलं की त्याच्याने माझं वजन कमी झालं नाही. तर मी घरातल्या आपल्या साध्या सिंपल होम रेमेडी ज्या आहेत त्या वापरल्या आणि त्याच्याने मी 92पासून 78पर्यंत पोहोचले आहे. तर हा प्रवास मी तुम्हाला सांगणार आहे. तर मग मी काय केलं, रोज सकाळी उठल्यावरती एक ग्लास कोमट पाणी पित होते रोज. आणि मी माझ्या जेवणातून चपातीला टाटा बाय बाय केलं, म्हणजे चपाती स्किप केली, जे की आपल्याला सर्वांना भाजीपोळी म्हणजे आवडते. तर मग मी पोळी खायचं बंद केलं आणि त्याला अल्टर केलं की म्हणजे ते त्याच्यासोबत एक्सचेंज केली आपली भाकरी. मग मी रोज भाकरी खायला लागले. आणि मग कधी कधी मी असं पण खूप व्हिडिओ बघायचे नाही का, की म्हणजे हे केल्यावरती खरंच खूप फास्ट वेट लॉस होतं, ते केल्यावरती खरंच खूप फास्ट वेट लॉस होतं. पण असं काही नसतं, प्रत्येकाच्या बॉडीवर ते डिपेंड करतं. पण या सर्वांमध्ये एक गोष्ट कॉमन आहे, जर तुम्ही पॉझिटिव्ह असाल आणि स्वतःला म्हटलं ना नाही नाही आता मी हे यांचं बघून करते ना तर मी बारीक होणार आहे, तर हां खरं तिथं बारीकच होणार आहे तुम्ही. पण आयुष्यात आपल्या असे खूप चॅलेंजेस असतात की आपल्याला प्रत्येक दिवशी तेच रुटीन पाळता येत नाही. समजा तुम्ही आठवड्यातले आपले 6 दिवस जरी व्यवस्थित हे केलं तर 7व्या दिवशी तुम्हाला बाहेरचं खाऊ वाटणारच आहे, म्हणजे तो चीट डे तुम्ही ठेवू शकता. तर मग मी चपाती स्किप केली, भाकरी भाजी खायला चालू केली. आणि मी एक महिना बघितलं, म्हटलं आपल्याला सर्वात जास्त चहा आवडतो तर आपण 2 टाईमचा चहा 1 टाईमवरती आणूया, कारण लगेच आपण पूर्णच गोष्टी पटकन नाही सोडू शकत. तर मग चपातीच्या ऐवजी आपण भाकरी खातोय, पण चहाच्या ऐवजी दुसरं काहीच नाही आहे. तर मग मी चहा एक टाईम प्यायचा ठरवला आणि एक टाईमचा चहा मी स्किप केला. याने खरंच खूप जास्त फरक पडला. आणि परत मी एक महिना, पूर्ण एक महिना मी भात, आपण भात खातो ना, भात खरंच मी खायचा बंद केला, त्याच्याने मला खूप फरक पडला. आणि ही गोष्ट खरी आहे की आपण जितकं भात खाईल तितकं पण काय काय माझ्या अशा पण मैत्रिणी बघितले, झिरो फिगर आहे आणि भाताशिवाय त्यांचं जेवण नाही. पण आपलं कसं म्हणजे काही जणांचं असतं नाही का, लग्न मानवलं असं म्हणतात, किंवा खाईल ते म्हणजे पाणी जरी पितोय तरी पाणी पण तुपासारखं शरीराला लागतं असं म्हणतात. ही गोष्ट खरी आहे. पण माझ्या बाबतीत थोडंसं माझं थोडं वेगळं आहे. स्ट्रेस लेवल जास्त असेल की माझी तब्येत वाढते, कारण नाईट शिफ्टमुळे आणि आता दोन्ही मुलांमुळे माझी कसलीच झोप होत नाही. तर मी दिवसभरातून म्हणजे आपल्या रात्री तर मला झोपायला भेटतच नाही नाईट शिफ्ट असल्यामुळे, पण दिवसभरातून माझी फक्त 2च तास झोप होते. तर त्याच्यामुळं पण आपल्या बॉडीवर खूप जास्त ताण पडतो आणि म्हणजे आपलं हार्मोनल चेंजेस होतात. तर त्याच्यासाठी तुम्हाला 7 ते 8 तासाची झोप खूप महत्त्वाची आहे. तर झोपेचं आता मी माझ्या काहीच करू शकत नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं असेल तर त्याच्यासाठी सांगते, तुमची झोप ही वेळेवर नियमाने आणि 7 ते 8 तासाची ही झोप पाहिजे. आणि मग त्यानंतर मग इव्हिनिंगचा टाईमला मी असं केलं की आपण ग्रीन टी पीत जाऊयात. मग ग्रीन टी कधी कधी म्हणजे रोजच आपण कसं पिणार ना, रोज प्यावं लागतं, पण मला ते त्याचा स्मेल, ते बिटरनेस आवडत नव्हतं, त्याच्यामुळे मी त्या बदल्यात ब्लॅक कॉफी प्यायला सुरुवात केली. ॲटलिस्ट कॉफी छान तरी लागते. पण तुम्हाला जर म्हणजे तुम्ही करू शकत असाल तर ग्रीन टी प्या, खरंच त्याचे खूप जास्त बेनिफिट्स आहेत. तुमची स्किन पण ग्लो करेल जर तुम्ही हे डेली करत असाल, म्हणजे ग्रीन टी पी किंवा ब्लॅक कॉफी. तर मग असं करत करत मी माझं वजन कमी केलं. पण मी माझं वजन कमी करताना काय काय खाल्लं हे मी तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओत सांगेल. तर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी माझा वजन कमी करण्याचा हा प्रवास मी तुमच्या सोबत शेअर करणार आहे आणि मला माझं अजून वजन कमी करायचं आहे, तर तुम्हीही माझ्यासोबत तुमचं वजन कमी करू शकता. तर मी तुम्हाला माझं रोजचं रुटीन, रोजचं आपलं जेवण जे आपण जेवतो आणि पूर्ण असं तुम्हाला व्हिडिओमधून दाखवणार आहे आणि तुमचं पण वजन कमी होईल. फक्त तुमचं माइंड हे पॉझिटिव्ह पाहिजे आणि बाकी जास्त कोणता विचार करायचा नाही आहे, कारण देवाने प्रत्येकाला विचार करूनच बनवलेला आहे. आपण जे जाड असेल, कोणी बारीक असेल, काही जण गोरं काळं असं पण म्हणतात, हे सर्व देवाने आपल्याला दिलेलं आहे, देवाने घडवलेलं आहे. पण आपण आपल्या हातात पण आहे की आपण याला बारीक होऊ शकतो किंवा कोण बारीक असेल त्यांना हेल्दी व्हायचं असेल तर ते होऊ शकतं. या जगात कोणतीच गोष्ट अशक्य नाही आहे. त्याच्यामुळं तुम्ही माझ्यासोबत तुमचं वजन कमी करू शकता आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.